मुलांनो, नोव्हेंबरमध्ये झालेल्या टी ए टी मधला पुढ पुढील प्रश्न घेऊया. पहा, आपण पेपर एकमध्ये आलेला प्रश्न काय आहे? प्रश्न बहात्तर व शहाण्णव. काय दिलंय? बहात्तर व शहाण्णव यांचे सामायिक विभाजक किती आहेत? पर्याय दिलेत पहा. पर्याय एक चोवीस, पर्याय दोन आठ, पर्याय तीन बारा, पर्याय चार सहा. आता सुरुवातीला आपल्याला काय करायला लागेल? बहात्तरचे आणि शहाण्णवचे काय करायला लागतील? विभाजक शोधायला लागतील पहा. आता त्याच्यासाठी मी एक छान तुम्हाला ट्रिक सांगते पहा. आता एकने जर भाग दिला तर बहात्तर येतो, तो शेवटी लगेच लिहून घ्यायचा आहे पहा. आता दोनने भागलं, बेत्रिक सहा, बेसखी बारा. आता तीनने भाग जातो पहा, तीन दुने सहा, तीन चौक बारा. आता चारने भाग जातो, चार एक चार, चार आठ बत्तीस. पाचने भाग जातो का? नाही जात पहा. सहाने भाग जातो, सहा एक सहा, सहावे दुने बारा. साताने भाग जात नाही, आठाने भाग जातो, आठ एक आठ, आठ नवे बहात्तर. असं केल्यामुळं काय होतं पहा, एखादा विभाजक मिस होण्याची जी शक्यता असते ती राहत नाही पहा. एकाने भाग गेला बहात्तर, बहात्तर एक बहात्तर, छत्तीस दुने बहात्तर, चोवीस त्रिक बहात्तर, अठरा चौक बहात्तर, बारा सक बहात्तर, नऊ आठ बहात्तर. आता पुढं दहाने भाग जात नाही, अकराने जात नाही, कशानेच भाग जात नाही पहा. आता तसेच याचे पण शोधूया आपण. शहाण्णवची एक शहाण्णव. आता दोन, दोनने भाग द्या, बेचोक आठ, बे आठी सोळा. तीनने भाग द्या, तीन त्रिक नऊ, तीन दुने सहा म्हणजे बत्तीस आले. चारने भाग द्या, चार दुने आठ, चार दुने आठ, चार चौक सोळा. पाचाने भाग जातो का? नाही. सहाने भाग जातो पहा, सहा एक सहा, खाली राहिले तीन, सहा सहा छत्तीस. आता साताने भाग जात नाही, आठाने भाग जातो पहा डायरेक्ट, आठ एक आठ, आठ दुने सोळा. आता कशानेच भाग जात नाही पहा, म्हणजे आपण विभाजक शोधले. आता याच्यातले सामायिक म्हणजे सारखे समान विभाजक कोणते आहेत ते पाहायचे पहा. आता पहा, एक दोन तीन चार सहा आठ, एक दोन तीन चार पाच सहा झाले. अजून कोणते आहेत? बारा. पहा बारा, नंतर सोळा नाही चोवीस, म्हणजे किती झाले पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. म्हणजे सामायिक विभाजक किती झाले? बहात्तरचे आणि शहाण्णवचे आठ. तर आपलं उत्तर किती आलं? पर्याय क्रमांक दोन. म्हणजे या पद्धतीने तुम्ही जर विभाजक पाडले तर तुमचं उत्तर हे अचूक निघतंय पहा. आणि या पद्धतीने जर तुम्ही उदाहरणं सोडवले तर उदाहरणही व्यवस्थित सुटेल आणि त्याचा मार्कही तुमचा जाणार नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.